हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Explode. एक्सप्लोडचा मराठीत अर्थ स्फोट होणे, मोठा आवाज करून स्फोट पावणे किंवा एकदम बाहेर पडणे होत आहे. एक्सप्लोडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The volcano is about to explode with lava. दुसरा वाक्य आहे, The gas tank can explode if there is a fire. तिसरा वाक्य आहे, The fireworks explode in the sky at night. चौथा वाक्य आहे, The car's tire could explode if it gets too hot. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.